इथेच भगवान श्रीरामाने आपल्या वडिलांचा म्हणजे राजा दशरथ यांचा अंतिम संस्कार केलेला. समुद्रमंथन, कुंभमेळा आणि इतर गोष्टी यामध्ये सुद्धा शिप्रा नदीचा आणि रामघाटाचा एक विशेष उल्लेख आहे. तो कसा तो पाहूच, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. नमस्कार मित्रांनो, मी यूट्यूबर सिद्ध शिंदे तुमचं आपलं Bhatkyasidd या चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आता आपण निघालोय रामघाटाकडे. वेळ न दवडता आता आपण सुरू करूया आपल्या the Ujjain सिरीजमधला भाग 11. चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहूया. अगदीच आता आपण राजा विक्रमादित्य यांच्या जुन्या दरबाराच्या इथनं जवळच 5 मिनिटाच्या अंतरावरती रामघाटाकडे आलोय आणि तुम्ही ते पाहू शकता. रामघाटाची जी ही गल्ली आहे ती खूपच असं जुने बांधकाम आहेत जास्त करून तिकडे आणि थोडं मराठी शैलीतली सुद्धा बांधकाम आहेत, तुम्ही ते पाहू शकता. आणि इथे खूप काही भेटतं सुद्धा, स्वस्तामध्ये भेटतं सगळं, तुम्ही विकतही घेऊ शकता. बऱ्याच गोष्टी आहेत इथे, कॅनसुद्धा आहेत, ज्यांना कोणाला शिप्रा नदीचं पाणी घेऊन जायचं असेल ते शिप्रा नदीचं पाणी घेऊन पण जाऊ शकतात. मित्रांनो, शिप्रा नदीचं वैशिष्ट्य असं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगेलच, पण गंगेसमानच त्यांना मानलं जातं आणि माळवा म्हणजे मध्य प्रदेशातील माळवा जे आहे त्यातील ही गंगा असं ह्यांना मानलं जातं शिप्रा नदीला. आणि ह्या शिप्रा नदीवरती वसलेलं आहे आपलं हे रामघाट. मित्रांनो, भगवान राम यांचे जे वडील आहेत म्हणजे राजा दशरथ यांचा जेव्हा अंतिम विधी झालेला होता तर ह्याची बाकीची क्रिया जी आहे ती इथेच भगवान श्रीरामाने केलेली होती वनवास काळामध्ये सुद्धा. तर इथे हे वैशिष्ट्य आहे यांचं. आणि उज्जैनमधील 84 महादेव मंदिर आहेत, त्यातील बरेच मंदिरं आहेत ते सुद्धा रामघाटावरती वसलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता. रामघाटावरती खूप विशेष अशी गर्दी असते. संध्याकाळची एक आरतीसुद्धा असते जी रामघाटावरती होते. जशी गंगा आरती होते, गोदावरी आरती होते, तशी रामघाटावरती सुद्धा एक आरती होते. ती आमच्याकडनं मिस झालेली होती आदल्या रात्री, तर तुम्ही ती मिस करू नका. आणि माळवाची गंगा असलेली ही शिप्रा नदी रामघाटावरती तुम्ही आलात तर इथे नक्की आंघोळ घ्यायला विसरू नका, आंघोळ करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही हा एक सीन पाहू शकता, किती छान प्रकारे जी शिप्रा नदी आहे ती शांत सौम्यप्रमाणे आपल्या वाहते आहे, आपल्या प्रवाहातून वाहते आहे आणि शांततेची एक जाणीव करून देते. शिप्रा नदी आणि रामघाट याच्याबद्दल आपण अधिक अजून जाणून घेऊया AIच्या मदतीने.
रामघाट उज्जैन शहरात शिप्रा नदीच्या काठी असलेला एक महत्त्वाचा घाट आहे. या घाटाचे धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे. सिंहस्थ कुंभमेळ्यादरम्यान येथे शाही स्नान केले जाते. सिंहस्थ कुंभमेळ्यासारख्या महत्त्वाच्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन येथे केले जाते. पौराणिक कथेनुसार देवांनी आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केले. त्यातून अमृत कलश निघाला. या अमृत कलशातून काही थेंब उज्जैनमध्ये पडले असे मानले जाते. या घटनेमुळे उज्जैनमध्ये दर 12 वर्षांनी कुंभमेळा भरतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे काही ह्या रामघाटाबद्दल, शिप्रा नदीबद्दल ही आपली थोडक्यात माहिती होती.
तर मित्रांनो, आता माझं फिरून झालं रामघाट आणि एक छान एकदम एका मंदिराच्या कोपऱ्यावरती मी बसलो आहे. छान हवा सुटते, एकदम छान मस्त एकदम, आणि इथून परत जायची इच्छा सुद्धा होत नाही, इतकं छान वाटतं. काय सांगू तुम्हाला, पोटात अन्न जरी नसलं तरी अशी शांती आणि असं हे वातावरण खरंच भारी वाटतं. म्हणजे आपल्या धकाधकीच्या आयुष्यात ना थोडा वेळ काढला आणि आपण इकडे 2 दिवस जरी आलो ना तर म्हणजे खूप भारी वाटतं. नक्की यायला विसरू नका जर आलात उज्जैनला तर रामघाटला, आणि शक्यतो संध्याकाळी या, एक आरती असते शिप्रा नदीची, ती मिस करू नका, जी की आमच्याकडून काल मिस झाली, पण ठीक आहे, जशी महाकालची इच्छा. तर आता आम्ही रामघाटवरून थोड्या वेळात निघतोय. निघायची इच्छा होत नाही, पण पर्याय नाही. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओ.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रामघाटाबद्दल आणि शिप्रा नदीबद्दल तुम्हाला कधी तुम्ही ऐकून होतात का किंवा तुम्हाला काय माहिती होती का याबद्दल सांगा. इतर कोणती माहिती असेल तर प्लीज शेअर करायला विसरू नका. पुढील व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता समोरच माझा महाकालेश्वरचा शिवलिंग आहे आणि तुम्हाला आता प्रश्न पडला असेल हा शिवलिंग नेमका कोणत्या मंदिरात आहे, तर त्यासाठी आपण नेक्स्ट व्लॉग बघू. चार धामची सुद्धा यात्रा आपली होणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि हा शेवटचा सिरीजमधला भाग असेल तर मिस करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चांगलं.